अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येकाला वाटतं की आपलं आयुष्य सुखी असावं, पण आपल्या आयुष्यात काही अडचणी येऊ नये म्हणून आपण काही नियमांचे पालन केले तर नक्कीच त्यावर आपल्याला उपाय मिळतील किंवा त्या अडचणींपासून आपल्याला सुटका मिळेल किंवा मग त्या अडचणी आपल्या आयुष्यात निर्माण देखील होणार नाहीत. तर आपण हा अतिशय महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा सवित सर्वात पवित्र महिना आहे, जो भगवान शंकराला समर्पित आहे, जो जगाचा संहारक म्हणून देखील ओळखला जातो. म्हणूनच या पवित्र महिन्यात आपण भगवान शंकरांची भक्ती आणि समर्पणाने प्रार्थना देखील करत असतो. पण या महिन्यात आपण काही नियमांचे जर पालन केले व काही गोष्टी आपण जर करण्याच्या टाळल्या तर आपल्याला नक्कीच आपण केलेल्या सेवेचे फळ मिळेल व आपल्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की आपण श्रावण महिन्यात जे काही उपवास करतो, व्रतवैकल्य करतो, त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळावे व पूर्णपणे मिळावे यासाठी आपण कोणत्या चुका करू नयेत व कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर आता आपण पाहूया या महिन्यात भक्तांनी कोणती गोष्ट करायची. तर या महिन्यात भक्तांनी उपवास करायचा आहे आणि उपवास करताना नेहमी फळं खायची आहेत. तर दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यात भर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. श्रावणाच्या या शुभ महिन्यात भक्तांना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे आपल्या घरात एक पवित्र वातावरण निर्माण होते आणि याचा सराव केल्याने आपल्या इंद्रियांवर देखील नियंत्रण राहते. याचप्रमाणे आपण सात्विक जीवनशैली निवडायची आहे. म्हणजेच जे भगवान शिवभक्त उपवास करतात आणि महादेवाला समर्पित अशी पूजाविधी करतात त्यांनी सात्विक जीवनशैलीचे पालन करायचे आहे, ज्यामुळे देखील आपल्या घरात शुद्ध वातावरण निर्माण होईल व शांतता देखील मिळेल. आता चौथी गोष्ट म्हणजे आपण या महिन्यात दानधर्म करायचा. आपण आपल्या घरात स्वच्छता आणि पावित्र्य देखील राखणे अतिशय महत्त्वाचे असते. आपण ज्यावेळेस हवन, भोग, प्रसाद तयार करतो, यासारखे पूजाविधी करतो आणि पूजा करण्यापूर्वी आपले घर देखील स्वच्छ पाहिजे आणि पूजा कक्ष देखील आपला स्वच्छ पाहिजे. म्हणून या महिन्यात भक्तांनी आपल्या घरात नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. तसेच या महिन्यात आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. काही मंत्रांचा जप केल्याने आपल्याला अनेक प्रकारची शांतता मिळते. त्यामुळे आपण या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. ध्यान आणि प्रार्थना देखील या महिन्यात करायची आहे.
त्याचप्रमाणे आता आपण पाहूया की काय करायचं नाही. तर या महिन्यात आपण तामसिक अन्न टाळायचं आहे. या महिन्यात कांदा, लसूण, अंडी, मांसाहार यासारखे कोणतेही तामसिक पदार्थ खायचे नाहीत. कोणतेही व्यसन देखील या महिन्यात आपण करायचं नाही. त्याचप्रमाणे कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही आणि कोणाला दोष देखील द्यायचे नाहीत. स्वतः देखील आपण मौनव्रत पाळायचे आहे. त्याचप्रमाणे इतरांबद्दल आपण कधीही वाईट बोलायचं नाही आणि कोणाशी कठोर आवाजात देखील बोलायचं नाही. त्याचप्रमाणे आपण या महिन्यात दुग्धजन्य पदार्थ टाळायचे आहेत. श्रावण महिन्यात दही, दूध, ताक आणि इतर दैनंदिन जे काही दुधाचे पदार्थ आहेत ते खाणेपिणे टाळले पाहिजेत. आणि या महिन्यात म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट जी काही करायची आहे ती म्हणजे आपण मंदिरांना भे मंदिरात जाऊन आपण शिवाराधना करू शकतो. अगर तुम्ही कोणत्या देवाची उपासना श्रावण महिन्यात करत असाल तर त्या देवाची उपासना देखील तुम्ही मंदिरात केली तर तुम्हाला केलेल्या सेवेचे फळ जास्तीत जास्त लवकर मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.